कुठेतरी गावाला येऊन बसल्यासारखं वाटतं शांत जंगलात. मगाशी आपण इकडे शिव मंदिरामध्ये गेलो होतो आणि इकडे आहे विठ्ठलाचं मंदिर. साथीदारांनो, वरती काय करता हो? नमस्कार मंडळी, मी अमर परशुराम पुन्हा एकदा स्वागत करतो Kokanatla punekar या मराठी यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओचं टायटल तर तुम्ही पाहिलंच असाल. माझ्या मागे बघता धुक्याने जरा भरलेलं आहे. सकाळचे 7:30 वाजले आणि मी आज चाललो आहे घोडेश्वर मंदिरामध्ये. चला तर तुम्हाला सुद्धा घेऊन जातो.
कधी तू रिमझिम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या.
चहा पिऊया, या चहा प्यायला. माझ्या वाटी बघता हा आपण लावूया आणि इकडे सूर्यदेवाचं पण दर्शन झालेलं आहे. माझ्या पाठी बघताय हा आवे आहे आणि इथूनच लगेचच तिथं विठ्ठल प्युअर व्हेज असं हॉटेल आहे. तिथे लगेच आल्यावरती त्यांची पार्किंगची सोय आहे. 20 रुपये देऊन पार्किंग करून आपल्याला वरती जायचं आहे. ते पाठी मंदिर आहे, तिथून आपल्याला ट्रेकने जायचं आहे. चला तर जाऊ. वरती आल्यावरती पहिलंच नंदीचं दर्शन होतं, हे बघा. आणि इथून आपल्याला असं वरती जायचं आहे.
हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझं.
थोडंच वरती आलो आणि जे वरून दिसणारे व्ह्यूज बघा कसे आहेत ते. पायटऱ्यांचा मार्ग इथे संपला आणि आता आपल्याला इथनं बिना पॅटर्नचं जायचं आहे. चला, खूप दमलो आहे. आत्ता एवढं भारी दिसतंय, पावसाळ्यातून किती भारी दिसलं बघा. हे जे समोरचे व्ह्यू दिसत आहेत ना ते बघा कसे दिसतात भारी, एकदम एक नंबर व्ह्यू. अर्ध्यात वरती आल्यावरती इथं बघा दुकान आहे, काही खाऊ पण शकता. साथीदारांनो, वरती काय करता हो? हां, कुठे चालले हो?
नमः शिवाय.
जसं आपलं कोकणातलं मार्लेश्वर तसंच हे दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. पूर्ण आतमध्ये दगडामध्ये आहे. मंदिराच्या थोडं पुढं आल्यावरती हे बघा, इकडं पाणी पण भरपूर आहे. पिण्यासाठी हे योग्य कुठे लिहिलं नाही बोर्ड, पण कदाचित पिण्यासारखं असेल. बघा आतमध्ये खूप खोल आहे, मस्त पाण्याची टाकी पण आहे. साईडला पण लेणे आहेत बघा, लेण्या नसतील, काहीतरी वेगळंच असेल, काय माहीत नाही. सध्या तरी लॉक आहे म्हणून का आतमध्ये दाखवता येत नाही. कुठेतरी गावाला येऊन बसल्यासारखं वाटतं शांत जंगलात. इथे एक मुलगा व्यायाम करतोय बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, दिसतोय का? हा बघा, हा मुलगा व्यायाम करतोय. आणि एकदम शांत असं वातावरण आहे बघा, पक्ष्यांचा आवाज आपल्याकडे काहीच नाही. लहान मुलांना वगैरे घेऊन आलात तर जरा सावकाश या, कारण हे बघा एकदम छोटी वाट आहे, एकदम छोटी वाट, आणि इकडं खाली पूर्ण दरी आहे. हो, एकदम छोटी वाट आहे. आता आपण त्या साईडला होतो, त्या साईडून मंदिरात आलो, तिथून असं पुढं थोडं यायला आहे. मगाशी आपण इकडे शिव मंदिरामध्ये गेलो होतो आणि इकडे आहे विठ्ठलाचं मंदिर. तर चला आता इकडे विठ्ठलाच्या मंदिरात जाऊ. मला वाटलं एकच असेल, मला माहीतच नव्हतं, मला दोन मंदिर आहेत, पण एकच मला माहिती होतं. चला तर आता मंदिराच्या बाजूला चालू आहे. हे बघा एकदम भारी मंदिर विठ्ठल रखुमाईचे. चला जाऊ आप दर्शन घेऊ. येथे पण पूजा आत्ताच झाली. हे बघा हे पण सेम मंदिरातच आहे, असं दगडामध्ये कोरल्यासारखंच आहे पूर्णपणे. इकडे पुढे जायला एंट्री बंद आहे. चला तर परतीचा प्रवास. मगाशी आपण तिकडून आलो तेवढं काही खास दिसत नव्हतं, पण आता बघा. आणि समोर जातो ती ट्रेन आहे, बेगडेवाडी स्टेशन. इथून उतरून पण तुम्ही येऊ शकता इथे वरती. बेगडेवाडी स्टेशनला उतरून तिथून काही 5-10 रुपयात इथे येऊन सोडल अशा ठिकाणी आहे. खाली उतरलोय, हे समोरचं दिसतंय मंदिर, म्हणजे इथून वरती जायला. आणि मंदिर एकदम भारी आहे, तुम्ही कधी येऊ शकता. कधी सकाळी 5 वाजल्यापासून वाटतं मंदिर चालू असतं, पण कधी येऊ शकता. महाशिवरात्रीला तर खूपच प्रमाणात गर्दी असते. आणि श्रावण सोमवारी किंवा आता नुसतं सोमवार, श्रावण सोमवारी पण गर्दी असते, पण नुसतं सोमवार म्हणलं तरी पण खूप प्रमाणात गर्दी असते. तुम्ही येऊ शकता. इथे विठ्ठल प्युअर व्हेज आहे हॉटेल, तिथे येऊन पार्किंगसाठी असं आहे, 20 रुपये देण्याप्रमाणेच होईल. आणि वरती जायला एक नंबर भारी आहे. फक्त एवढंच, लहान मुलं घेऊन आलात तर वरती जाऊन गेल्यावरती जरा जपून, कारण मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणेच जरा जायला छोटी वाट आहे वरती एकदम मंदिराजवळ गेल्यावरती. बाकी तुम्ही व्यवस्थित जाऊ शकता. या नाश्ता करायला, मंदिरातून वरती गेल्यावरती भूक लागली म्हणून जरा नाश्ता करूया. या मेदूवडा खायला. हायवेवरून जातच होतो तर हे बघा, इथे जाता जाता बघितलं हे नदी आणि लोक याच्यात पेवतायत. हा पेवत पेवत तिकडं जातोय, ते तिकडं कट्टा बांधलेला आहे, ते बघा तिकडे कट्टा बांधलेला आहे, तिकडे तो पेवत पेवत जाणार आता. त्याचा पण वेळ झाला आहे, तर व्हिडिओ पण इथेच थांबूया आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोण असेल सबस्क्राईब करायला पण सुद्धा विसरू नका. तर भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.